आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर ब्लॉगला सकाळपासून बनवलंच नाही, कारण रात्री आम्ही काल तन्मयचा बड्डे होता. तुम्ही याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तर बघितलंच की तन्मयचा बड्डे वगैरे होता आणि आम्ही रात्री 2 वाजता आलो, म्हणजे दीड वाजलेल्या घरी येता येता, म्हणजे खाली आम्ही गाडीतून उतरलो 1:30 वाजता, घरी येईपर्यंत 1:45 वाजल्या. त्याच्यानंतर मग घरी आल्यावर हां, तर मग घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर मग अंथरूण वगैरे टाकायचं, झाडू मारून गेलो होतो पण अंथरूण टाकायचं, किचनमध्ये भांडे वगैरे लावायचे होते मला.
नंतर आम्हाला झोपायला वाजले 3.
ते भांडे वगैरे लावण्यात वगैरे ना 2:30 ते 2:45 झाल्या. त्याच्यानंतर मग झोपल्यावर तर काय लवकर झोप येत नाही, त्याच्यामुळे वेळ लागतो झोप यायला आणि मग 3 वाजता झोप
मग आम्ही हॉरर स्टोरी बघत होतो तोपर्यंत
3 वाजता झोपलो आम्ही, बापरे रात्री. आणि सकाळी जागच नाही आली, एवढं उशीर झाला. आणि मला अचानक मला ह्यांनी उठवलं परत, अगं विजया उशीर झाला उठू. नाही रात्री एवढं सकाळी एवढं उशिरा उठलो ना बापरे, अक्षरशः लाज वाटली तेवढं उशिरा उठलो म्हणून. पण ठीक आहे, कारण कधी कधी असं होतं आपल्यासोबत की आपण जेव्हा उशिरा झोपतो त्याच्यामुळे उठायला पण उशीर होतो. तसंच माझ्यासोबत झालं. आणि आता आजपासून तन्मय आरोहीची शाळा चालू झाली आहे. हिची 4 तारखेपासून हिची 4 तारखेपासून शाळा चालू आहे आणि तन्मयची आणि आरोहीची मात्र चालू झाली आहे शाळा. तर आता ते उद्यापासून शाळेमध्ये जातील तन्मय आणि आरोही, दिसतेच तर उद्यापासून शाळेमध्ये जातील.
किती सारं
मग झालं आता उद्यापासून परत आपलं रुटीन चालू. आतापर्यंत 8 ते 10-12 दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे निवांतच होतं. आरामात झोपा, आरामात खा, आरामात कामं करा, सगळं व्यवस्थित असं चालू होतं. पण उद्यापासून धावपळीचं जीवन चालू झालं म्हणायचं थोडक्यात, कारण शाळेमध्ये काय हां तर मला काय माहिती आता तुला कोणी दिलं?
आणि हे कोणी दिलं? अगं, कोणी दिलं? माझ्या फ्रेंडने दिलं.
मग मला माहिती आहे तुझ्या फ्रेंडने तुला दिलं.
मग मी तुला सांगितलं नव्हतं का?
हां सांगितलं होतंस ना, आठवण आहे.
मग
तर तेच आता उद्यापासून धावपळ शाळेसाठी, ट्युशनसाठी, हे ते चालूच आहे म्हणा.
माझं तर बरं आहे.
तर आता ह्या दोघींना मी ट्युशनहून आणलं आहे. तनिष्का 5 वाजता गेले होते, तर आता त्या दोघींना आणले आणि आता आणायचे तनिष्काला, तन्मयला ट्युशनवरून. तन्मयला तर 9 वाजता, ह्या दोघांची 5 ते 7 होती, तर त्याला अजून अर्धा तास टाईम आहे.
मग वाजून चांगले.
तर आता तनिष्का बोलते मम्मी फ्रँकी खायचे. त्याचं 2 दिवसापूर्वी पण चालू होतं फ्रँकी खायची, फ्रँकी खायचे, पण हां पण झालं असं की ज्या त्या दिवशी आम्ही फ्रँकी आणायला गेलो आणि आमचा पचकाच झालं तर ते फ्रँकीवाला नव्हताच, बंद होतं त्या दिवशी.
ते पण नूडल नूडल नूडल. हा,
पण म्हटलं ठीक आहे नंतर कधीतरी खाऊया म्हणून. तर आता म्हटलं विचार केला की आता जेवायचं तर आहेच, पण फ्रँकी अगोदर आणते म्हणजे कसं मुलांना कधीतरी
आणि आम्हाला एवढं चिकन खाऊ वाटतंय,
झाला. तर हा शेवटचा गुरुवार आहे, त्याच्यानंतर खायचंच आहे.
सगळे लोक खाय.
चिकन खायचं आहे, मटण खायचं आहे, अंडे खायचे, सगळंच खायचं आहे, है की ना. थोडे दिवस काय होतं. तर चला मी आता भांडे लावायचे, तेवढे भांडे वगैरे लावून घेते. हे आत्ताच गेले, चहा वगैरे आम्ही घेतला आणि ते गेले. मग भांडे वगैरे लावायचेत मला. तर ह्यांना ट्युशन आणायला गेले मी, मला उशीर झाला यांना आणायला, अर्धा तास लेट गेले मी आज. तर अर्धा तास मी आज लेट गेले कारण असं थोडंसं तन्मयला पण ट्युशनला सोडायचं होतं आणि त्याचं रडणं पडणं चालू होतं ट्युशनला जातानाच, कारण त्याला पप्पाला बाय करायचं होतं आणि बाय करायचं होतं, त्याच्यामुळे तो बोलत होता पप्पा गेल्यावर मी जातो पप्पाला बाय करून, कारण रोज असं होतं रोजची रोज की तन्मय लिफ्टपर्यंत पप्पांना त्याच्या सोडायला जातो यांना. तर आज त्याला भेटलाच नाही टाईम त्याला जायला, मी त्याला ओरडून ट्युशनला पाठवलं, तर आता तो येईल.
एक दिवस पण असा होत नाही. आज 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 मला पण नाही भेटलं टाइम.
<laughs> तर चला मी अगोदर तर फ्रँकी घेऊन येते, त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते.
मम्मा चल आम्ही
हे बघा आता ही आरोही मागे लागली, तनिष्का मागे लागली.
प्लीज प्लीज.
नेमकं मी कोणाला घेऊन जाणार आता ह्या दोघांपैकी सांगा तुम्ही.
तू हिला घेऊन गेलती ना? हिला घेऊन गेलती.
तुला घेऊन गेली त्या दिवशी, खाली त्या दिवशी तुला घेऊन गेली होती.
नाही तेव्हा काल. अगं काल, अगं काल.
हां हां, आज आरोहीची बारी, माझी पिल्लू. अयो अयो जेवण वगैरे झालं आणि ह्या टप ह्याच्यासाठी ठेवलाय कारण हे भांडे घासायचे हे बघा. तर हे जेवण झालेले भांडे आहेत आत्ता. स्वयंपाक काय बनवला नाही आहे तेच खाल्लं, कारण भरपूर स्वयंपाक होता त्याच्यामुळे स्वयंपाक बनवला नाही. आणि हे पीठ संपलं होतं गव्हाचं, त्याच्यामुळे हे पीठ आणलं मगाशी 5 किलोच आणलं, कारण 5-5 किलोच आणते, डब्बा छोटा असल्यामुळे मी. आणि हे बघा इकडे मस्ती चालू आहे आरोहीची, तन्मयची आणि तनिष्काची. तर हिला आता सांगितलं हातरून टाक म्हणून, जेवण वगैरे सगळं झालंय, झोपायचंय, झाडू मारायचं अजून. किती किती मस्ती काय चालू आहे? हा कवरटल्याशिवाय समजतच नाही काय हसतो. दोन इकडं आणि एक इकडं. इकडं बघू तुझा चष्मा लाव. अरे चष्मा. एवढेच भांडे ते पटपट घासून घेते आणि चेहऱ्याला जरा फेस पॅक लावायचं, बरेच दिवस झालं फेस पॅक वगैरे काही लावलेलं नाहीये. तर आता मी लावणार आहे आंबे हळद लावणार आहे, थोड्या वेळाने लावते जरा, कारण चेहरा खूपच असा डल झाल्यासारखा वाटायला मला, कारण खूप दिवस झालं मी चेहऱ्याला काहीच केलेलं नाही आहे, बरेच दिवस झाले. अशामध्ये ना टाईम पण भेटत नाही आणि मुलांना सुट्ट्या होत्या एवढा दिवस तरी पण मी काय केलं नाही. पार्लरमध्ये फेशियल वगैरे तर काय मी कधी करतच नाही म्हणत असं, तर त्याच्यामुळे आज म्हटलं की चला आता आंबे हळद लावते थोड्या वेळाने जरा थोडंसं. जेवण आता झालं तर आता ते पण आलेत, तर आता म्हटलं भांडे वगैरे घासून हातरून वगैरे झालं टाकून ना की मग आरामात लावते नंतर. तर चला मग थोड्या वेळाने भेटूया आंबे हळद वगैरे लावून. आणि तनिष्का इकडे आता झाडू मारायली आहे, हे बघा इकडे झाडू मारेल ते आता व्यवस्थित लागतं हातरून वगैरे, जर आपण बिघडलेलं असं जमत नाही, त्याच्यामुळे तीच हातरून टाकते. हे बघायलाच माझ्याकडं. तर चला मी आवरते आणि मग नंतर लावूया आपण फेस पॅक खूप दिवसांनी, ठीक आहे. तर आता तोंड वगैरे धुतलंय आणि म्हटलं की चला आता फेस पॅक लावून घेते, कारण रोज लावायचा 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 राहून जातो. खूप दिवस झालं चेहऱ्याला काहीच नाही केलं. तर आज जो फेस पॅक लावते ना मी खूप दिवसापासून, म्हणजे खूप दिवसापासून लावायचं लावायचं बोलते पण लावलं ना. तर हे बघा हे आंबे हळद आहे आणि ह्याच्यामध्ये काय काय टाकलं हे तुम्हाला मी परत सांगेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मग सांगते मी याच्यामध्ये काय काय टाकलं आहे ते. तर टिकली काढून ठेवते.
तर आंबे हळद ना चेहऱ्यावर खरंच खूप चांगले असते लावलेले आणि हे लावायलाच पाहिजे. तर नेहमी नेहमी तर आपल्याला होत, म्हणजे मला तर होतच नाही, कारण टाईमच नाही भेटत किती जरी विचार केला ना तरी. चला लावून घेत. आणि आता सगळे झोपलेत, फक्त मीच जागी आहे आणि माझ्यासोबत तनिष्का एक जागी आहे. आरोही पण झोपली आणि तन्मय पण झोपतोय आता, म्हणजे अर्धा जागा आहे अर्धा झोपलाय. ते बघा जागा आहे म्हणून कसं आलाय समोर, बघितलं? झोपलाय म्हणल्यापासून उठून आलाय तो. काय तन्मय झोप नाही येत तुला?
नाही.
हा का? तर मला अजून भांडे घासायचे. मी म्हटलं भांडे घासायच्या अगोदर हे लावून घेते, म्हणजे कसं की नंतर मग हे भांडे वगैरे घासेपर्यंत हे सुकून जाईल, म्हणून मग म्हटलं अगोदर चला अगोदर हेच काम करावं.
मम्मी, हे बघ, ही आपली गाडी होती ना आपण लावलेली.
हां बरं,
पण गाडी कुठे लावलेली?
गाडी काय तिथे लावली?
कुठे लावली?
काय माहिती मला, पप्पाला विचार उठल्यावर सकाळी. ठीक आहे, म्हणा हा फोटो काढताना गाडी कुठे होती? काय विचारशील?
हा फोटो काढताना गाडी कुठे होती आपली?
गाडी कुठे लावली होती?
ती आपली जुनी वालीच गाडी होती ना, और दुसरी वाली जुनी वाली सारखी नाही होती ती वाली गाडी, हा जळाली ना.
ती जळाली ती. आमची जी गाडी जळाली ना त्या गाडीची तन्मयला खूप आठवण येते, खूप. सारखं त्याच्या तोंडामध्ये असतं असतं विषय, जुनी गाडी जुनी गाडी. है ना तन्मय?
तीच फास्ट होती ती सगळ्यांपेक्षा.
हां. चला आता फेस पॅक लावून घेतलाय आणि बरोबर लागलाय.
Bye bye.
उद्या बुधवार आहे, परवा गुरुवार आहे, तर उद्या परवाच्या पूजेचं सामान सगळं आणायचं आहे जाऊन, कारण शेवटचा गुरुवार आहे ना, तर त्याचं सामान वगैरे उद्या आणायचं आहे. बुधवार आहे त्याच्यामुळे. आज तर काय मंगळवारी मला मैत्रिणीकडे पण जायचं होतं, अर्चनाकडे, पण तिकडे पण मला जायला भेटलं नाही, कारण म्हटलं आता उद्या जाईन, तिच्याकडे पण जाईन आणि मग सामान पण घ्यायचं आहे पूजेचं, तर पूजेचं सामान वगैरे पण घेऊन येईल. तर चला मी आता हे असंच तोंड घेऊन ना हे सुकेल तोपर्यंत म्हणून भांडे वगैरे घासून घेते. पीठ डब्यामध्ये टाकायचं, पीठ पण अजून डब्यामध्ये टाकलं नाही. यांना जेवायला वगैरे वाढलं, हे झोपले. म्हटलं तर चला आपलं आपलं हळूहळू काम करत घेते, करून घेते. तर आता सगळे भांडे वगैरे झाले आणि हे थोडंसं ओलं आहे, पण तरी पण मी आता धुणार आहे कारण उशीर झाला. आणि किती टाईम झाला आहे तुम्हाला दाखवते आणि तुम्हीच बघा किती टाईम झाला आहे तो. तर चला मी आता हे धुवून घेते चेहरा. तर आता चेहरा वगैरे धुवून झाला आणि हे बघा आंबे हळद खरंच खूप छान असते चेहऱ्यासाठी, तर तुम्ही पण लावत जावा. तर आता काम वगैरे सगळं झालं आणि किती वाजलं हे मी तुम्हाला दाखवते. आणि हे दोघं अजून जागेच आहेत कारण मी जागी आहे आज म्हणून, कारण मी थोडीशी बाजूलाच आहे. तर आम्ही गप्पा वगैरे मारत बसलो होतो थोडंसं बाजूलाच, त्याच्यामुळे मग तो वेळ झाला मला. पण आता मुलं पण जागेच आहेत, त्यांनी जर उठले आणि बघितलं ना मुलं जागे आहेत म्हणून तर मलाच ओरडणार आहे. तुम्हाला दाखवते टाईम किती झाला. बघा हा जागाच आहे अजून आणि ही पण जागेच आहे इकडं तनिष्का, आणि हे बघा ही जागा इकडं. आणि वाजलेत किती बघा तुम्हीच बघा किती वाजलेत. मी इतके वेळ जागे आहे, आवरून घेतलं सगळं. आणि हे स्वामी श्री स्वामी समर्थ.
तर चला, एवढा वेळ झाला आणि आता मी पण झोपते. तुम्हाला पण गुड नाईट. आणि किती वाजलं तर खरंच खूप जास्त टाईम झाला आणि आरोही आणि ते झोपलेत, बाकी दोघं जागेच आहेत. तर आता मी पण झोपते. मी झोपल्याशिवाय काही झोपणार नाही. आणि उद्या तन्मयची शाळा आहे, तरी बसलाय कसं आहे बघ, बघितलं कसं बसलाय. चला मग आता ह्याला झोपवते वगैरे, मी पण झोपते. आणि तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट. तर चेहरा खरंच माझा खूप छान वाटायला आहे आंबे हळद लावल्यामुळे. तुम्ही पण नक्की लावत जाऊ, ठीक आहे. चला बाय बाय.